हाय, हॅलो, नमस्कार. मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर 2 तारखेपासून ते 6 तारखेपर्यंत खंडेराव नवरात्र सुरू होत असल्यामुळे आपण त्याविषयीच माहिती बघणार आहोत. तर सर्वांनी आपल्या घरी मी दाखवलेल्याप्रमाणे घट बसवायचा आहे आणि आपल्याला मल्हारी सप्तशतीचे सुद्धा वाचन करायचे आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. ब्लॉगमध्ये जे काही महत्त्वाचं सांगणार आहे ते तुमच्या सर्वांपर्यंत ब्लॉगच्या माध्यमातून पोहोचवत आहे. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर या 6 दिवसात श्री खंडेराव महाराज विश्रांती घेत असल्यामुळे या काळात खंडेराव महाराजांना आंघोळ करायची नाही. घटवरून देवाला जागी करायचं नसतं, तर आपल्याला दूरवरूनच पूजा करायची आहे. विटाळ असेल की तर आपण इतरांकडून शुद्ध पाणी घेऊन आपल्या घरातील महिला किंवा पुरुष यांनी कोणीही मांडणी केली तरी चालते. त्यानंतर घरामध्ये गोमूत्र शिंपून घ्यावे. सुतक, सोहळे किंवा विटाळ असेल तर आपण घट बसवून घ्यावे, कारण हा सण वर्षातून एकच वेळा साजरा होत असतो आणि आपल्या कुलदेवाचा मान सन्मान देखील तेवढाच महत्त्वाचा असतो. कुलदेवाची सेवा आपल्याला जास्तीत जास्त जास्त करण्याची गरजेची आहे. कोणत्याही प्रकारचा आपल्याला सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही आहे. तर आपल्याला कुलधर्म कुलाचार का महत्त्वाचे आहेत, आपण का दरवर्षी कुलदेवाची सेवा कुलदेवीची सेवा करतो, तर देवी नवरात्र आणि खंडे षडरात्र या दरम्यान घट बसवणे का महत्त्वाचे आहे? तर भगवान शंकर आणि माता पार्वती ह्या आपल्या सर्वांच्या कुळाचे आणि आई वडील आहेत. भगवान शिव हे खंडोबाच्या वेगवेगळ्या रूपात, तर माता पार्वती माता तुळजाभवानी, महालक्ष्मी, रेणुका माता आणि सप्तशृंगी माता या रूपात महाराष्ट्रातील सर्व कुलांच्या कुलदैवत आणि कुलदेवता स्वरूपात आपल्या कुळाचा सांभाळ करत असतात. त्यांचे आशीर्वाद म्हणून ते आपल्या वंशाचे रक्षण, वंशवृद्धीचे काम करत असतात. आपल्या या आई वडिलांची सेवा आपण देवी नवरात्र अश्विन महिन्यात आणि खंडे नवरात्र षडरात्र मार्गशीर्ष महिन्यात यांचे घटी बसवून त्यांची सेवा करतो. त्या काळात दुर्गा सप्तशती किंवा मल्हारी सप्तशतीचे वाचन करत असतो. आईला ज्याप्रमाणे आपण मान देतो त्याचप्रमाणे आपल्याला वडिलांना सुद्धा मान देणं खूप जास्त गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला दोघी नवरात्र त्याच मोठ्या जल्लोषाने किंवा मोठ्या उत्साहाने सेवा करत आपल्याला साजरा करायचा असतो. वर्षातून एकदा त्यांच्या मूळ स्थानावर जाऊन त्यांचा मान सन्मान करायला पाहिजे. असे केल्यास त्यांचे आशीर्वाद आपल्या कुळास मिळतात. आपल्या घरात मुला मुलींच्या लग्नात अडथळे येणे बंद होतात किंवा पुत्रचिंता असते, मुलांचे आणि वडिलांचे काही घरांमध्ये पटत नाही, वादविवाद होतात. अशा अनेक समस्यासाठी आपण दुर्गा सप्तशती आणि मल्हारी सप्तशतीचे वाचन करतो. देवीचा आणि खंडेरावांचा मान सन्मान हा आपण करायलाच पाहिजे. या 6 दिवसामध्ये तर आपण मल्हारी सप्तशतीचे वाचन करणारच आहोत, पण दर रविवारी सुद्धा आपल्याला मल्हारी सप्तशतीचे वाचन करायला पाहिजे. आपल्या कुळाचे कुलदैवत असलेले जेजुरीचे खंडेराव महाराज आहे. आपण त्यांचे मल्हारी सप्तशतीचे वाचन केले तर अनेक समस्या निवारण होतात. घरात वादविवाद, पतीचे त्रास, पती पत्नीचे जमत नसेल, वडील घरात आल्यास मुले घरातून निघून जातात, मुलांचे आणि वडिलांचे जमत नाही, त्यांच्यात वादविवाद होतात, विवाह प्रश्न असतात, संतती प्रश्न, शिक्षणाचे प्रश्न असतात, नोकरीचे प्रश्न, प्रमोशनचे प्रश्न, आरोग्याचे प्रश्न, आपल्या भाऊबंधांमध्ये वादविवाद, घरात खूप चिडचिड होते. हे सर्व कोप आपले खंडेराव महाराजचे असतो आणि आपण या इकडे तिकडे विचारण्यामध्ये आपला टाइमपास करत असतो. तर आपल्याला ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व सेवा मार्गातून मिळणार आहे, म्हणून आपल्याला खंडेरावाची सेवा सुद्धा करणे तितकीच महत्वाची आहे. ज्याप्रमाणे आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ मंगळवारी शुक्रवारी घरात वाचत असतो, नवरात्रात वाचत असतो, तर त्याचप्रमाणे आपल्याला खंडेरावाची सुद्धा सेवा करून मल्हारी सप्तशतीचे वाचन करायचे आहे. म्हणून आपण नेहमी दररोज किंवा दर रविवारला तरी मल्हारी सप्तशतीचे वाचन करायला पाहिजे. ज्या समस्या असतील त्यांचा संकल्प सोडून वाचन करायला पाहिजे की हा प्रश्न आमच्या मार्गात आहे तर हा प्रश्न आमचा सुटला पाहिजे. अशा प्रकारे आपण सुरुवातीला संकल्प करून 6 दिवसाचं हे पारायण करायचं आहे किंवा कुठल्याही समस्या नसेल तरीही वाचन करावे, कारण त्यामुळे आपल्याच घरातील प्रश्न आपलाच मार्गी लागतो आणि आपल्याला पुढची दिशा योग्यच दिशा दिसते. तर मल्हारी सप्तशतीचा पाठ का वाचावा किंवा हा ग्रंथ का वाचावा? ज्या घरात मुलाचे व वडिलांचे पटत नाही, वादविवाद होतात, त्या घरात प्रामुख्याने पुरुषांनी श्री मल्हारी सप्तशतीचा पाठ दर रविवारी करावा. मुलाचे वडिलांचे संबंध सुधारतात. आपल्या घरात सुख शांतीचे निर्मल असे वातावरण निर्माण होते. ज्या सेवेकरांच्या घरात किमान दर रविवारी श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पारायण होते, तिथे त्या घरात केल्या जाणाऱ्या इतर सर्व सेवा म्हणजेच आपण ज्या काही सेवा करतो, नित्य सेवा, दुर्गा सप्तशती पाठ, स्त्रीयंत्रावरची सेवा, कुबेर यंत्रावरची सेवा, महामृत्युंजय मंत्राची सेवा, या सर्व सेवा आपल्या मार्गामध्ये लागतात, त्यांची आपल्याला फलश्रुती होत असते. कारण मल्हारी मार्तंड हा 64 प्रकारच्या दुष्ट अघोरी व सर्व बाधा शक्तींचा नाश करणारा आहे. ऋषीमुनींच्या यज्ञयागामध्ये विघ्न आणणाऱ्या राक्षसांना त्याने अवतार घेऊन मारले आहे. श्री स्वामी समर्थ महाराज जेव्हा पहिल्यांदा अक्कलकोटमध्ये आले तेव्हा ते खंडेरावाच्याच मंदिरात आले होते. हा ग्रंथ ब्रह्मांड पुराणातील क्षेत्रखंडातून संशोधन करून आपल्या हाती आला आहे. आपल्या पूर्वाचार्यांनी प्रत्येक कुळाच्या संरक्षणासाठी साठी उत्कर्षाची व विकासाची जबाबदारी कुलदैवता व कुलदैवतवर सोपवलेली आहे. त्यासाठी वर्षभरात त्यांच्या सेवेसाठी कुलधर्म व कुलाचार नेमून दिलेले आहेत. हेच कार्य श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक केंद्र नाशिक येथे केले जाते. येथे 50 वर्षापासून अवतरीणपणे होत आहे. आपल्या जीवनातील या देवदेवतांचे अनन्यसाधारण महत्व आहे. त्यांच्या सेवा, उपासना पद्धती व सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचे अमोल कार्य श्री परमपूज्य परंपरेतील गुरु परंपरेतील परमपूज्य पिठले महाराज व सद्गुरू परमपूज्य मोरेदादा यांनी केले. तसेच ही सेवा सर्वांना करता यावी या उद्देशाने, या हेतूने या ग्रंथाचे प्रकाशन करण्यात आले. कारण जास्तीत जास्त सेवेकरांपर्यंत ही सेवा पोहोचवण्यात यावी किंवा जरी कोणी सेवेकरी नसलं तरी त्यांच्यापर्यंत ही सेवा पोहोचवण्यात यावी म्हणून या ग्रंथाचं प्रकाशन करण्यात आलं. महाराष्ट्रात सामान्य मराठी मंडळी एडकोट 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 जय मल्हार असा जय जयकार करतात. 6 कोटी भक्त असलेल्या देवा तुला नमस्कार असो असा एडुकोट या कन्नड शब्दाचा अर्थ आहे. मार्गशीर्ष मिती शुल्क 1 पासून ते 6 पर्यंत षडक्षात्र नवरात्र हा देव दीपावलीचा उत्सव असतो. या काळात खंडेराव महाराज विश्रांती घेत असतात. देवीसारखे घट बसवतात. देव्हाऱ्यातील त्यांच्या टाकासह अभिषेक करून नागवेलीच्या पानावर बाजूला ठेवून नंदादीप अखंड ठेवतात. नवनवीन रोज नवीन नवीन फुलांच्या त्यांना माळा घातल्या जातात. कुटुंब प्रमुख 5 दिवस उपवास करतात. मल्हारी सप्तशतीचे पारायण करतात. हे 6 दिवसांचे नवरात्र चंपाषष्ठीसह कुलधर्म करून पूर्ण होते. दररोज त्यांना भरपूर भंडारा वाहिला जातो. भंडारा यासाठी वाहिला जातो कारण खंडेराव महाराजांना हळद आवडते म्हणून भरपूर प्रकारे हळद वाहिली जाते, म्हणून भंडारा वाहतात. संध्याकाळी आरती करतात. हा कुलधर्म पौष, माघ, चैत्र व श्रावण महिन्यातील पौर्णिमेला सुद्धा करतात. बाजरीची भाकरी व नव्या वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, नवा लसूण घालून मुख्य नैवेद्य बनवतात. याशिवाय पुरणपोळी सुद्धा करतात. भगवान शंकरांनी जगसामान्याच्या कल्याणासाठी धारण केलेल्या श्री खंडेराव या अवताराची सेवा करून त्यांची कृपा संपादन करण्यास या ग्रंथाचे वाचन केले जाते. प्रत्येक कुटुंब प्रमुखाने नित्यसेवेत रोज 1-2 अध्याय अथवा एक दर रविवारी एक पारायण करावे. ज्यांना पारायण शक्य नसेल त्यांनी दररोज जर 1 ते 2 ग्रंथ जरी वाचला आणि 6 दिवसामध्ये एक पारायण जरी केले तरी चालते. किंवा आपल्या जवळच्या केंद्रामध्ये, श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये ज्या काही सामूहिक सेवा होत आहे त्या सेवेमध्ये जरी आपण सहभाग घेतला किंवा त्या सेवेमध्ये जरी आपण आपला घरून ग्रंथ घेऊन गेले तर मल्हारी सप्तशतीचे जर आपण वाचन केले तर आपल्याला ज्या काही सामूहिक सेवा मिळणार होणार आहे त्या सामूहिक सेवेचे फळ हे एकत्रच मिळून जाते. त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त सेवा या 6 दिवसांमध्ये करणे गरजेचं आहे. ज्या प्रकारे आपण देवीचे नवरात्र मोठ्या उत्साहामध्ये या 9 दिवसांमध्ये साजरे करतो त्याच प्रकारे आपल्याला खंडेरावचे सुद्धा 6 दिवसांचे नवरात्र साजरे करायचे आहे. तर ब्लॉग एडकोट एडकोट जय मल्हार सदानंदाचा एडकोट मल्हार साकडात कडे पठार की जय असा जय जयकार करतात. सदानंदाचा एडकोट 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 जय मल्हार एडकोट एडकोट जय मल्हार हर हर महादेव चिंतामण मोरया भैरोबाचा चांदोबा अगडबंब नगारा सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा निळा घोडा, पायी तोडा कमर करघोडा, बेंबी हिरा गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला अंगावर शाल, सदा हिलाल जेजुरी जाई, शिकार खेळी म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी, नाना परी देवांच्या शृंगारा, कोट लागे शिखरा, खंडेरायाचा खंडका, भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा एडकोट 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 जय मल्हार. तसेच आपल्याला मल्हारी सप्तशतीच्या या ग्रंथामध्ये मल्हारी मार्तंडाचा मंत्रजाप दिलेला आहे. हा मंत्र 47 वर्णाचा असून अत्यंत प्रभावी, लवकरात लवकर फळ देणारा आहे. या मंत्राचा नित्य 11 वेळा जप करावा किंवा 11 माळा इतका जप करावा. मंत्रजाप मनात करावा, उच्च स्पष्ट शुद्ध असावा. मंत्र ओम हि भ्रू थ्रू श्रू हु ध्रू प्रियानानंद गंगा महाल सभ्या साहिताय श्री मार्तंड भैरवाय रूपाय श्री मल्हाररय नमः. भ्रू भ्रू हु श्रू थ्रू भ्रू हि. अशा प्रकारे आपल्याला या मंत्राचा देखील 11 माळी इतका जप करायचा आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. अशाच नवीन नवीन सेवा तुम्हाला ब्लॉगमधून सांगत राहील. केलेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. लवकरच भेटेल एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.